आज मला शूटिंग करायचं आहे आणि त्यासाठी मी अंजलीला बोलवले. तर अंजली मॅडम मला सांगितलं की म्हटली की बारा वाजता मी येते. तर आत्ता जवळजवळ किती वाजले तुम्हाला दाखवत आहे, दिसतंय का? बारा साडेबारा झाले, साडेबारा वाजलेत आणि अजून मॅडम काय आलेली नाही आहे. आणि मला आज आवरून मला जायचं होतं मामांकडे, तर कधी यायची, कधी शूटिंग व्हायचं आणि कधी मी जायचे. त्यात मी नॉर्मल आज नाश्ता केला आहे आणि आता मला पटपट शूट पण आवरायचं आहे आणि जायचं आहे. त्यात माझी एक मीटिंग आहे, मीटिंगचं माझं कन्फर्म होईल की कॅन्सल होईल अजून ते तळ्यात मळ्यातच आहे, त्याच्यामुळे त्याचंही काही मला माहीत नाही आहे. सगळ्यांना कॉल्स केलेत बट अजून काही कोणाचे कॉल्स लागलेलेच नाही आहेत. सगळ्यांचे मोबाईल बहुतेक कोमामध्ये पडलेले आहेत आणि कॉन्टॅक्ट होत नाही आहे. तर अंजलीची वाट बघत थांबली. आता अंजली आली ना, अंजलीला एवढी झापते ना, तुम्ही बघा, एवढी भांडणार आहे ना मी तिला. टायमिंग एक दिलंय, टायमिंगला तर आलेलीच नाही आहे, त्याच्यामुळे तिला जास्त बडबड करणार आहे. आपण तिचे रिॲक्शन बघू की नेमकं काय होतं इथे. लय भांडणार आहे तिच्यावरती, प्रँक व्हिडिओज करूयात. आलात तुम्ही? हं?
हो आले.
हा टायमिंग आहे का तुझा यायचा?
भाई तुमच्याकडे कसले ट्रॅफिक आहे फालतूची. एवढ्याशा फालतू ट्रॅफिक असते का गं?
ट्रॅफिकचं मला काय करायचंय? तो टायमिंग काय दिलं मला यायचा?
बारा.
हा हा मग तो आली कधी?
बारा. किती वाजले? अरे यार, किती वाजले सांग.
तर इकडं फायनली इकडे बघा पाठीमागं अंजली आली आहे आणि आता आम्हाला शूटिंगला स्टार्ट करायचंय. सो आजची कन्सेप्ट पण थोडीशी डिफरंट असणार आहे आणि मी असणार आहे सासूबाईचा रोल करणार आहे.
हम्म.
आणि इकडं इकडं अरे मी जस्ट जस्ट स्टार्टिंग सांगते तुम्हाला की मी सासूचा रोल करते आणि ही सुनबाईचं कॅरेक्टर करणार आहे.
हा, सांगून टाक सगळं त्यांना.
सो त्याची जे काय चाट मसाला आम्ही टाकणार आहे तर तुम्ही डायरेक्ट त्या व्हिडिओमध्येच बघा.
नक्की बघा.
हा, हे मला सांगायचं होतं. आणि अशा पद्धतीने अंजलीने खरंच खूप लेट केलंय, खरंच खूप लेट केलंय.
खूपच.
हे बघा, हे अशीच कामं करते, एक काम धड करत नाही.
हॅलो.
चला, खडूस सासूचा रोल आता तयार केलाय आणि इकडं पाठीमागं आहे सुनबाई. सुनबाई हा, आता बाकीचं पण आवरायचं, पटपट आवरायचं लवकर, उशीर झाला ऑलरेडी. तर इकडं मी आलेली आहे सासूबाईच्या लुकमध्ये. मी जास्त काही मेकअप वगैरे केलेलं नाहीये कारण की मला गावाकडचं प्रॉपर दिसायचं, त्यामुळे मी मेकअप नाही केलेला. आणि इकडं अंजली पण तयार झाली आहे, तर वाटते का नाही शहरी सुनबाई. <laughs> तर आता लवकरच आपण आपल्या शूटिंगला स्टार्ट करतोय, त्याच्यामुळे येणारा एपिसोड पाहायला विसरू नका. आणि फर्स्ट ट्राय असेल हा माझा, तर सपोर्ट करा.
आणि असंच कंटिन्यू काही ना काही आता व्हिडिओज येत राहणार आहे. पुण्यामध्ये येण्याचं सगळ्यात मोठं रिझन मी तुम्हाला सांगते की काही ना काही मला सुरुवात करायची आहे. खूप दिवस झालं घरात बसून वगैरे आणि खूप काही गोष्टी मनामध्ये ठेवून काय झालं आता त्या सगळ्या गोष्टी हे करणं, रिपीट रिपीट करणं. सो आता आपण आपल्या आयुष्याला खूप नवी सुरुवात करतोय आणि I hope की तुम्ही सगळेजण मला हेल्प करता, सपोर्ट करता आणि मी अशी अपेक्षा ठेवते. सो कंटिन्यू करा आपला ब्लॉग. तर आता आम्ही शूटिंग केलं आणि जस्ट आमचं एक अर्ध्या एका तासामध्येच आमचं शूट झालेलं आहे, कारण की जास्त लेंथ लेंथ नाही केली आम्ही व्हिडिओची, कारण की स्टार्टिंग आहे. आणि विशेष म्हणजे मॅडमला एवढा सिरियस रोल दिलाय आणि कुशल कुशल दात काढते माहितीये का, नुसतं हसते त्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला मी ब्लॉगिंग मध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल काय.
बीटीएस बीटीएस
तर खूप छान शूट होत आहे आणि खूप आता एनर्जी यायला लागली की नवीन नवीन कन्सेप्ट बनवण्यासाठी. आता तरी आपण फक्त इनडोअर शूट करतोय आणि आउटडोअरला जाऊन सुद्धा आपण शूट करणार आहे. एक छानसं लोकेशन आम्ही सजेस्ट करा, तुम्ही सजेस्ट करा आम्हाला, आम्ही तिकडे येऊन पण शूट करू. आणि हो पुण्यातच.
पुण्यातच.
आणि सध्या आता आम्हाला बाहेर पण जायचं आहे, सो आम्ही बाहेर पण एक छानसा व्हिडिओ क्रिएट करणार आहे. सो आपल्यासोबत कंटिन्यू राहा यार. आणि अंजली मॅडमच्या तोंडून काही शब्द निघतील का नाही निघतील?
मला हसू येतं, मला सध्या मी काय
तर विषय असा होता तर की अंजली मॅडमनी ऍक्टिंग छान केली, बट मध्येच थोडेसे हसायला लागली आणि तो व्हिडिओ मस्त झालेला आहे आणि I hope की तुम्हाला आवडेल. अंजलीची ऍक्टिंग कशी आहे आणि प्लस म्हणजे सासूबाईचं कॅरेक्टर कसं वाटलंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
विषय
हा आपला न्यू स्टार्टअप असणार आहे आणि इथून पुढचे ब्लॉगिंग वगैरे शूट्समध्ये अंजू देखील आपल्यासोबत कंटिन्यू असणार आहे. सो नक्की तुम्ही आपल्या व्हिडिओला कमेंट करा. या व्हिडिओच्या खाली मला भरपूर साऱ्या कमेंट्स हव्यात आहे. ज्यांनी एंडपर्यंत व्हिडिओ पाहिला ना त्यांच्याच कमेंट येणार, मला तर माहिती आहे. तर
आणि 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 तुम्ही सांगा कुठं चुकतंय काय आणि काय आम्ही नवीन काय करू शकतो ते नक्की सांगा प्लीज.
हो, कन्सेप्ट कन्सेप्ट सांगा की आमच्या दोघींवरती आम्ही अजून कुठल्या कुठल्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या कन्सेप्ट करू शकतो ते सांगा, जेणेकरून आम्ही तुमचं मनोरंजन करू, बरोबर.
आणि येस.
आणि तर भरपूर साऱ्या कमेंट्स करा, लाईक करा अजून लाईक केलं नसेल, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका या चॅनलला. तर thank you so much आणि टेक केअर, बाय बाय.